नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेपासून वंचित राहणाऱ्या शेतकऱ्यांना सुवर्णसंधी. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या लाभापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. केंद्र सरकारने या शेतकऱ्यांना योजनेत पुन्हा सहभागी होण्याची संधी देण्याचा निर्णय घेतला असून त्यांना 2000 रुपयांचा हप्ता देण्यात येणार आहे. यासाठी अर्ज प्रक्रिया 15 एप्रिलपासून सुरू होणार आहे. पंतप्रधान किसान योजना ही केंद्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम दरवर्षी 3 समान हप्त्यांमध्ये म्हणजे प्रत्येकी 2000 रुपये शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात जमा केली जाते. आतापर्यंत 19 हप्त्यांचे वितरण झाले असून एकूण 38,000 रुपये शेतकऱ्यांना मिळाले आहेत. लवकरच 20वा हप्ता जाहीर होणार आहे. अनेक शेतकरी कागदपत्रांतील त्रुटी, जमीन मालकीतील बदल, बँक खात्याच्या चुका किंवा शेतकऱ्याच्या मृत्यूमुळे या योजनेच्या लाभापासून वंचित राहिले. काहींना सुरुवातीचे काही हप्ते मिळाले, पण नंतर थांबले. त्यामुळे त्यांनी स्थानिक प्रशासनाकडे पाठपुरावा केला होता. या सर्व पार्श्वभूमीवर शासनाने योजनेची नोंदणी प्रक्रिया पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. विशेषतः लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. अर्ज करताना शेतकऱ्याचे नाव राज्य किंवा केंद्र सरकारच्या जमीन नोंदणी प्रणालीमध्ये नोंदवलेले असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे आधार कार्ड, बँक खाते आणि मोबाईल क्रमांक या योजनेसाठी जोडलेले असणे गरजेचे आहे. शेतकरी ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात. ऑनलाईन अर्जासाठी अधिकृत संकेतस्थळ https://pmkisan.gov.in या संकेतस्थळावर नवीन शेतकरी नोंदणी हा पर्याय निवडून आधार व मोबाईल क्रमांक भरून OTPद्वारे खाते तयार करता येते. त्यानंतर वैयक्तिक माहिती, जमीन तपशील आणि बँक खाते यांची माहिती भरून अर्ज सादर करावा लागतो. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.